नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या दोन ते तीन दिवसांपासून बदलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते असो, उमेदवार असो किंवा मग आमचे सामान्य कार्यकर्ते असो, या सर्वांना लक्ष्य करून त्यांना टीकेचं धनी बनवलं जात आहे आणि कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना आपला पराभव स्पष्ट दिसू लागल्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, उमेदवारांची आणि कार्यकर्त्यांची प्रतिमा कशी मलिन होईल या दृष्टीने काही प्रयत्न केले जात आहेत. आणि या सर्व बाबींचं एकंदरीत आपण निरीक्षण केलं असता आपल्याला माहिती आहे की मागच्या आठवड्यात सुरवड चौकात एक सभा झाली, काही ठिकाणी अजून काही कार्यक्रम झाले, त्या ठिकाणी सुद्धा आमचे नेते कार्यकर्ते यांच्यावरती अगदी खालच्या भाषेत टीका झाली आणि खालच्या भाषेत टीका झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी विविध माध्यमातून विविध षडयंत्र करून या ठिकाणी त्यांना कसं अडकवलं जाईल या दृष्टीने काही लोक प्रयत्न करत आहेत आणि त्याचं खंडन करण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद असणारी आहे. या पत्रकार परिषदेमध्ये मी पहिल्यांदा आपल्यासमोर एक महत्त्वाचा मुद्दा जो सुरवड चौकात ज्याची सुरुवात झाली त्यापासून आपण सुरुवात करूयात. आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी शिवसेनेची मागच्या आठवड्यात एक सभा झाली. या ठिकाणी पहिल्यांदा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती सभा एक नागरी सत्काराची सभा होती आणि त्या सभेमध्ये शिरगावामध्ये मुख्यत्वे तुम्ही जर बघितलं असेल सुरवड चौकाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आमचे जे प्रभावी उमेदवार आहेत बाळा राऊत आणि अश्विनी धारवे हे दोघंही भारतीय जनता पार्टीचे संभाव्य आणि तेवढेच प्रभावी उमेदवार आहेत आणि यांची धास्ती घेऊन आपला पराभव दिसू लागल्याने या ठिकाणी अरुण सुरवड असतील आणि त्यांचे काही नेते असतील यांनी त्या ठिकाणी अतिशय खालच्या भाषेत टीका करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर जम्पिंग जम्पिंग असा एक आरोप ठेवण्यात आला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बघताना मला या माध्यमातून अरुण सुरवड आणि त्यांचे जे नेते आहेत त्यांना एक गोष्ट सांगितली पाहिजे की एकोणीसशे एकोणतीस पासून ज्यांच्या परिवारातील सदस्य बदलापूर शहर आणि बदलापूर ग्रामीण भागात या ठिकाणी राजकारण समाजकारणात एकंदरीत कार्यरत आहेत, अगदी तुम्हाला सर्वांना माहिती आहे ज्या आमच्या अश्विनीताई धारवे ज्यांना उद्देशून या ठिकाणी टीका झाली ती टीका तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जम्पिंग, आणि त्यांना एक सल्ला देण्यात आला की तुम्ही तुमच्या आईच्या वार्डात जाऊन तिथे निवडणूक लढा. मला त्यांना एक सांगायचं आहे की अश्विनी धारवेंचे वडील स्वर्गीय मोहन शेठ राऊत हे या ठिकाणी शिवसेनेचे माजी नगरसेवक होते आणि मोठे नेते होते. त्यानंतर त्यांच्या स्वतःच्या आई विजयाताई राऊत ह्या सुद्धा या ठिकाणी माजी नगराध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे त्यांचे काका प्रवीण शेठ राऊत हे जरी शिवसेनेत असले तरी हा त्यांच्या कुटुंबाचा एक मोठा राजकीय वारसा आहे. त्यामुळे तुम्ही बाहेरून आलात किंवा तुम्ही जम्पिंग आलात असं म्हणण्याचा खऱ्या अर्थाने नैतिक अधिकार अरुण सुरवळांना कधीच नव्हता आणि तो आजही नाही आहे. पण त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य अतिशय बालिशपणाचं खऱ्या अर्थाने आपण म्हटलं पाहिजे. कारण एकोणीसशे एकोणतीस पासून जे लोक या ठिकाणी कार्यरत आहेत आणि अश्विनी धारवे असतील किंवा बाळा राऊत असतील, अश्विनीताईंचं तर माहेर सुद्धा शिरगावच आहे आणि या ठिकाणी सासर सुद्धा शिरगावच आहे. तर शिरगावचीच लेक आणि शिरगावची सून आणि बाळाशेठ राऊत हे सुद्धा शिरगावचेच आधी म्हणजे आजोबांपासून रहिवासी, यांना ते या ठिकाणी जर जम्पिंग म्हणत असतील तर अरुण सुरवळांना आम्हाला विचारायचं आहे, तुमचा गाव नमुना तुमच्याकडे असेल तर तुम्ही आम्हाला दाखवा. एकोणीसशे एकोणतीस पासूनच्या आम्ही या ठिकाणी असलं तर आम्ही तुम्हाला दाखवू, तुम्ही कधी या ठिकाणी आलात ते तुम्ही दाखवलं पाहिजे.
दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, संपूर्ण देशभरामध्ये हिंदुत्वाचा प्रखर अजेंडा आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण देशवासियांसाठी सबका साथ सबका विकास या मुद्द्यांना धरून भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत या ठिकाणी मार्गक्रमण केलंय. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, याच जोरावर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील यांच्या नेतृत्वाखाली देशभरात निवडणुका लढल्या गेल्या आणि मागच्या पंधरा वर्षापासून सातत्याने जनतेने भारतीय जनता पार्टीला गल्लीपासून दिल्लीपर्यंत या ठिकाणी संधी दिली. आपल्या सर्वांना माहिती आहे, शिरगावमध्ये ओमकृष्ण हाईट नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आपल्या हिंदू धर्माचा आराध्य दैवत ज्या देवताकडे आपण बघतो ते आपले गणपती बाप्पा, या गणपती बाप्पाचं शौचालयाच्या बाजूला मंदिर उभारण्याचं पाप काही काही लोकांनी केलं. आणि जेव्हा या संदर्भात तिथला एक सामान्य नागरिक, ज्या नागरिकाने या मंदिराच्या विरोधात म्हणजे शौचालयाच्या बाजूला तुम्ही गणपती बाप्पांचं मंदिर बांधता अशा पद्धतीने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याला या ठिकाणचे जे स्थानिक काही लोक आहेत ज्यांचं नाव आज घेण्याची गरज नाही, पण त्यांनी जर उद्या काही आवाज केलास तर पुराव्यासकट आम्ही त्यांची नावं देऊ शकतो. त्यांनी त्या ठिकाणी त्या एका व्यक्तीला दाबण्याचा प्रयत्न केला. आणि आजही तुम्ही जर ओमकृष्ण हाईट नावाच्या बिल्डिंगला पनवेल हायवेला गेलात तर गणपती बाप्पांचं त्या ठिकाणी शौचालयाच्या चेंबरच्या बाजूला मंदिर दिसेल. ज्या गणपती बाप्पाला हिंदू धर्माचं आराध्य दैवत म्हटलं जातं त्या आमच्या लाडक्या बाप्पाचं मंदिर त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि ज्या लोकांनी ते बांधलं त्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम इथल्या स्थानिक उमेदवारांनी केलं. हा खऱ्या अर्थाने आमचा थेट आरोप आहे आणि आरोप आम्ही फक्त असे आरोप करायचे म्हणून करत नाही, आमच्याकडे या सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत. त्या ठिकाणचा जो नागरिक आहे ज्यांनी या ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला त्याच्या आईचा त्या ठिकाणी शेवटी अंत झाला तरी तो लढत राहिला, परंतु त्याला या ठिकाणी या लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केला. आणि शिरगावात त्यांच्या वार्डातली भूमिका असताना त्यांनी या ठिकाणी एक शिवसेनेसारख्या पक्षात ते काम करतात, जो खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा प्रखर अजेंडा घेऊन चालणारा पक्ष आहे. लोकनेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या पक्षाला आपण बघतोय की हिंदुत्वाचा एक प्रखर अजेंडा म्हणून ते काम करत असतात, परंतु त्यांचे सैनिक या ठिकाणी खाली गणपती बाप्पांचं शौचालयाच्या बाजूला मंदिर बांधणाऱ्या लोकांना समर्थन देतात की काय, अशी परिस्थिती या निमित्ताने उभी राहिली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमच्या उमेदवारांना या ठिकाणी जम्पिंग जम्पिंग असेल किंवा इतर प्रकारच्या काही टीका टिप्पणी, अगदी खालच्या भाषेत टीका टिप्पणी करून दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना त्यांचा चेहरा काय हे सुद्धा जनतेला समजलं पाहिजे. म्हणून एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर या ठिकाणी ठेवतो. मागच्या वेळेस तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बाळाशेठ राऊत आणि या ठिकाणी अश्विनी धारवे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या. जेव्हा त्यांच्यावर टीका झाली तेव्हा त्यांनी त्यांची भूमिका व्यक्त केली. पण त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगणं फार महत्त्वाची आहे, या ठिकाणी फक्त संबंधित जो विरोधी उमेदवार आहे तो या ठिकाणी फक्त उमेदवार नाही तर पण मागचे पंधरा वीस वर्ष फक्त नगरसेवक नाही तर या ठिकाणी ठेकेदार म्हणून सुद्धा काम करतो. या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरसेवक कम ठेकेदार असा उल्लेख त्या व्यक्तीचा केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगतो, केबलचे धंदे असू द्या, इतर छोटे मोठे धंदे असू द्या, अगदी कचरा गाडी, मग तुम्हाला माहिती आहे आपल्या कचरा उचलण्यासाठी नगरपालिकेच्या घंटागाडी येतात, त्या घंटागाडी ते मोफत असतात. आता नगरपालिकेच्या आवारात आपण राहतो, पालिकेचं कर्तव्य की ते आपल्याला मोफत ती सुविधा दिली पाहिजे, ती सुविधा मोफतच असते. परंतु या ठिकाणी तीनशे तीनशे रुपये या ठिकाणी प्रत्येक घरातून घेतले जातात आणि ते कोण घेतं, कोण कशासाठी घेतं हे सर्वांना माहिती आहे, त्यांचं काही नाव घेण्याची या ठिकाणी गरज नाही.
फक्त एवढंच नाही तर या शिरगावामध्ये या ठिकाणी यांची कशी दादागिरी चालते, या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीचा त्रास होतो हे सुद्धा तुम्हाला सांगितलं गेलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो बघा, हा फोटो बघा. या सुरवड चौकात या ठिकाणी एक अपघात झाला होता, दोन गाड्यांमध्ये अपघात झाला. सुरुवातीला आपल्याला सर्वांना वाटेल की किरकोळ घटना आहे. अपघात झाला आणि अपघातानंतर एक जी सामान्य व्यक्ती होती त्या व्यक्तीला इथल्या स्थानिक जो विरोधी उमेदवार आहे आमचा, त्याच्या भावाने आणि त्याच्या इतर साथीदाराने या ठिकाणी अमानुषपणे मारहाण केली होती. बरं, हा ॲक्सिडेंट तुम्हाला बघ, ॲक्सिडेंट कोणी मुद्दामून करत नाही. एक छोटासा अपघात झाला, त्या अपघातातून त्यांची थोडीशी म्हणजे वार्तालाप झाला आणि त्या वार्तालापाच्या अंती या ठिकाणी आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्ही इथल्या नगरसेवकाचे भाऊ वगैरे आहोत अशा पद्धतीने शब्द उच्चार करून त्याला अमानुष मारहाण करण्यात आली. यामध्ये तुम्हाला मी दाखवतो, आपल्या बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला याच्या विरोधात एक एफ I R सुद्धा दाखल आहे. यामध्ये ज्यांची नावं आहेत त्यांचा उल्लेख या ठिकाणी आवर्जून केला पाहिजे. जे आमच्या उमेदवारांना या ठिकाणी दाबण्याची भाषा करतात, हात छाटण्याची भाषा करतात, त्यांचे उमेदवार आणि त्यांचे भाऊ या ठिकाणी, त्यांचे नातलग या ठिकाणी लोकांचे हात पाय कसे मोडतात त्याचा हा पुरावा आहे. ही एफ I R तुम्ही बघा. हे एफ I आरमध्ये तुम्हाला सुरुवातीला इथे दिसेल, हे नाव वाचा, जे अरुण सुरवड आहेत त्यांच्या भावाविरुद्ध आणि इतर त्याचे जे साथीदार आहेत त्यांच्या विरोधात बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये या मारहाणीनंतर गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे. ते फोटोज मी तुम्हाला एकदा परत दाखवतो, म्हणजे तुम्हाला काय प्रकारची दादागिरी या शिरगावात चालते हे तुम्हाला समजेल. हा बघा, याच्या पायामध्ये रॉड टाकल्याचं चित्र तुम्हाला दिसेल. हा त्याचा एक्सरे. हाडं तोडली गेली, हाडं म्हणजे इतकी अमानुष मारहाण या ठिकाणी केली जाते. हे टाक्याचे फोटो. तर मला पुन्हा एकदा सांगायचं आहे की जिनके घर शीशे शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर नहीं मारा करते. आणि मागच्या सभेमध्ये या ठिकाणी तेच झालं. मला पुन्हा पुन्हा सांगायचं आहे की तुमच्या सगळ्या कुंडल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडे, जेव्हा जेव्हा तुम्ही आमच्या नेत्यावर, आमच्या उमेदवारावर, आमच्या सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्यांवर दडपशाहीचं राजकारण सुरू कराल तेव्हा तेव्हा तुमच्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत आणि तुम्ही ज्या भाषेत बोलाल त्याच भाषेत आम्हाला तुम्हाला उत्तर देण्याची खऱ्या अर्थाने वेळ येऊ देऊ नका. ही त्यांना खऱ्या अर्थाने एक नम्र विनंती आहे. आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वी कोणीतरी म्हटलंच आहे की तुम्ही काही करू नका, आम्हाला बोलण्याची संधी मिळणार नाही. आम्हाला त्यांना उलट हा सल्ला द्यायचा आहे की तुम्ही असं काही वागूच नका जेणेकरून आम्हाला तुमच्यावर बोलण्याची वेळ येईल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की कोणी आपल्याला बोलणार नाही, आम्ही तुम्हाला कोणत्याही भाषेत टीका करू शकतो, आमच्या संभाव्य नगर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला कसाही दाबू शकतो, आमचे प्रभागातले उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, पदा पदाधिकारी असतील यांना दाबू शकतो, तर हा त्यांचा गोड गैरसमज आहे. जेव्हा जेव्हा आमच्या कार्यकर्त्यावर अशी वेळ येईल त्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ते या ठिकाणी तुम्हाला उत्तर देण्यासाठी समर्थ आहेत.